NMMS परीक्षा जी 24 डिसेंबर 2023ला झालेली होती, तिचा अंतिम निकाल या ठिकाणी लागलेला आहे. बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी मला विचारत होते की सर, नक्की हा निकाल कधी लागणार आहे आणि खऱ्या अर्थानं हा निकाल वेबसाईटवरती लागलेला आहे. त्याची वेबसाईट कोणती आहे खऱ्या अर्थानं तुम्हाला मी सांगतो. यदा कदाचित तुमच्या शिक्षकांना देखील तुमचा निकाल पाहता येईल, तुम्ही पर्सनली देखील हा निकाल पाहू शकता. तर तुम्हाला MSCE Pune या वेबसाईटला जायचं आहे, MSCE Pune. त्यानंतर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो 2023 2024 हे जे वर्ष आहे ते वर्ष निवडून त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इनचा त्या ठिकाणी स्पेस मिळेल आणि त्याच्यामध्ये गेल्यावरती त्या ठिकाणी तुमचा जो रोल नंबर आहे किंवा एक्झामचा जो नंबर आहे त्यावरती तुम्हाला तो एक्झाम नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या आईचं नाव त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फिलअप करायचं आहे आणि 100% तुमच्यातले बरेच विद्यार्थी या NMMS परीक्षेमध्ये चांगले गुण मिळून उत्तीर्ण झालेले असतीलच अशी मला 100% खात्री आहे. तर सर्व माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा आहेत. चांगले गुण हे प्रत्येकाला मिळालेले असते. सगळ्यांनी चेक केलं आहे का? बरेच विद्यार्थी म्हणतायत सर मला त्या ठिकाणी 135 मार्क्स मिळालेले आहेत, सर परत सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला MSCE Pune हे टाका. तुम्ही काय टाकायचं आहे? MSCE Pune हे तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि 100% त्या ठिकाणी त्याच्यावरती गेल्यावरती लिंक चालत नाहीये. MSCE Pune बाळांनो तुम्ही सर्च करा, त्याच्यावरती गेल्यावरती 2023-24 ओपन करा, तिथे तुम्हाला तुमच्या परीक्षेचा नंबर टाकायचा आहे. <clears throat> दुसरी गोष्ट, तुमच्या आईचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. 100% तुम्हाला तुमचं MSCE Pune एका विद्यार्थ्याने ते टाकलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये. मी ती तुम्हाला ते पिन करतो तो मॅसेज MSCE Pune, तो मॅसेज मी पिन केला आहे, त्या मॅसेजवरती जा तुम्ही. झगडे नावाचा आपला जो विद्यार्थी आहे त्याने सुद्धा तो मॅसेज पिन, त्याचा देखील मॅसेज मी या ठिकाणी पिन करतो आणि त्या ठिकाणी तुम्ही तो मॅसेज तुम्ही सर्च करा. ओके सर, मला NMMS ग्रुपला जॉईन करा. ओके बाळांनो, करतो तुम्हाला त्या ग्रुपला जॉईन. स्कॉलरशिपची लेक्चर खरं तर आपल्याला स्टार्ट करायची आहे. तुम्हाला मी एक स्ट्रॅटेजी देणार आहे उद्या परवा, उद्याच देतो तुम्हाला शेवटचे 10 दिवस अभ्यास कसा करायचा याचा. कारण की विद्यार्थी मित्रांनो 12वी सायन्सचे माझे बोर्ड परीक्षेचे पेपर चालू आहेत प्रॅक्टिकलचे, त्यामुळे मला वेळ मिळत नाही आहे तुमची लेक्चर घ्यायला. पण उद्यापासून विचार आहे की तुम्हाला स्कॉलरशिपचं त्या ठिकाणी स्कॉलरशिपचे जे महत्त्वाचा भाग किंवा इतर ज्या गोष्टी असतील 100% त्या घेण्याचा आपण आपल्या चॅनेलवरती प्रयत्न करणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांना ऑल the best आहे बाळांनो. आताच आपला क्लास संपलेला आहे आणि लगेच तुमच्यासोबत मला हा क्लास सुटल्यावरती लगेच तुमच्यापर्यंत ह्या अपडेट पोहोचवण्यासाठी मी तत्पर होतो. बरेच विद्यार्थी मला लाईव्हला विचारत होते की सर नक्की कधी लागणार आहे निकाल, तर निकाल ऑलरेडी लागलेला आहे. सगळ्यांना ऑल the best. MSc जाऊन सगळ्यांनी चेक करा किती गुण मिळत आहेत. नक्कीच व्हिडिओच्या खाली सगळ्यांनी कमेंट्स करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा बाळांनो. आपण जी मेहनत घेतलेली होती, राज्यात देखील आपलाच विद्यार्थी हा टॉप असेल, प्रत्येक जिल्ह्याचा आपला टॉपर आपलाच विद्यार्थी असेल याची खात्री आहे. भोईटे म्हणतायत की मला 130 मिळालेत, बरेच जण मला 135 आहे. तुमचं सिलेक्शन 100% आहे बाळांनो. ओके, लिंक कदाचित थोडीशी त्याला प्रॉब्लेम आलेला असेल, थोडंसं वेट करा, 100% त्याच्यावरती सोल्युशन मिळेल. तर आता थांबतोय मी. सर्व माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना ऑल the best आहे, ऑल the best बाळांनो. तुमचे मार्क्स नक्कीच कमेंट करा ओके सगळ्यांनी. आणि तुम्ही फायनल लिस्टमध्ये आहात का हे नक्कीच सगळ्यांनी चेक करून घ्या लगेच. आणि मला तुम्ही सिलेक्टेड आहात की नाही नक्कीच लिंक आहे बाळांनो, mscepune.in वरती जावा, त्याच्यावरती तुम्हाला ते दिसेल बाळांनो. बऱ्याच जणांनी पाहिलेलंच देखील आहे, त्यांना ते मिळून जाईल. एरर पण निकाल लागलेला आहे माझ्या माहितीप्रमाणे, तो नक्कीच सगळ्यांनी चेक करा. Okay, all the best. या ठिकाणी परी तुम्हाला ऑल the best म्हणेल. Pari all the best, all the best Bhumi, all the best सगळ्यांना, ऑल the best कर सगळ्यांना.
All the best.
सगळेजण सिलेक्ट झालेले असतील 60,000 रुपये स्कॉलरशिपसाठी. ऑल the best कर बाळा, all the best, all the best म्हण, All the best म्हण Bhumi, all the best.
All the best. All the best.
Okay फक्त <laughs> ओके, तर थांबूया सगळ्यांना.
All the best.
MSCE पुणेवरती जाऊन बाळांनो चेक करा, गुगलला करा बाळांनो, गुगलला, हो गुगलला.
All the best. All the best.
Okay
All the best. All the best.
Okay चालेल.
All the best.
काही प्रॉब्लेम येत असेल तर मी ते अधिकाऱ्यांशी चर्चा करून तुमच्याशी discuss करतो.
All the best. All the best.
ओके ठीक आहे, सगळ्यांना ऑल the best.
All the best.